मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे साडेआठ वाजलेत. मम्मी बाहेर उपासना करते. अण्णा इथून तिथून अण्णांच्या आंघोळ वगैरे, अण्णा फिरतात मस्तपैकी. चहा झाला? चहा पिलात? आराम करा मग आता, आराम करा आराम. मम्मी तिथं उपासना करते. आई आंघोळीला गेली आहेत. मम्मीची आपली उपासना चालली आहे. मम्मीची झाली की मग मला पण उपासना करायला बसायचं आहे. मी पण उपासना करेन, मग अभ्यासाला बसेन. आणि मग काय बरं, हां, मग माझी उपासना झाली की मी अभ्यासाला बसेन आणि अभ्यास करेन आणि मग काय टाइमपास करेन. आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत. मस्तपैकी जरा गॅलरीत बसलेलो इथं आणि मम्मी इथं मग काम करते मस्तपैकी. मम्मी सध्या दिवसाला दोन दोन मिनिटं टाकते. काय मम्मी, फुल फॉर्ममध्ये आहे सध्या तुम्ही तर.
फॉर्म मध्ये काय, कष्ट केलं तर फळ मिळतं. आळशासारखं बसून मिळत नाही तुझ्यासारखे.
नाही, आळशी थोडी आहे बाबा. मी पण तर डेली व्लॉग आलो. सध्या माझ्या व्लॉगला शंभर शंभर व्ह्यूज पार होत आहेत पर व्लॉग.
हम्म, जास्त झाले पाहिजेत ना.
माहिती आहे, लाखोमध्ये झाले पाहिजेत.
त्याच्यासाठी तर चांगलं पाहिजे सगळं व्यवस्थित.
तरी मी ट्राय करतोय सगळं चांगलं चांगलं शूट करायचं.
काय चांगलं शूट केलं सांग जरा मला. आज काय
सकाळी पप्पांना जाता जाता ओरडताना शूट केलं. त्यानंतर काय तुम्हाला उपासना करताना दाखवलं, देवाचं दाखवलं, देवधर्माचं दाखवलं मी आज. आता मला जायचं आहे पटकन डॉक्युमेंट्सची प्रिंट काढायला. आधी मी जे मला सबमिट करायचे आहेत योगाच्या स्टेट लेवल कॉम्पिटिशनसाठी
कोणते डॉक्युमेंट? मग तू मला का नाही दिलं सकाळी ते?
झेरॉक्स झेरॉक्स काढायला जायचे झेरॉक्स. आधी मी बघतो माझ्याकडे आहे का. माझ्याकडे असलं पाहिजे, असेल तर मग जावं लागेल आणि आणावं लागेल. असलं पाहिजे आहे ना मम्मा?
हम्म.
असेल तर मला फटके द्या.
कशाला फटके द्यायचे?
तुम्ही टाइमलॅप्समध्ये का शूट करताय?
मला एकच मिनिटाचा व्हिडिओ बनवायचा आहे.
वाव. आणि काय आहे हे? साडी कोणाची आहे ही?
आईची.
Wow, nice nice. मित्रांनो, मी पटकन चेक करतो डॉक्युमेंट्स आहेत का. मम्मी.
आ यूट्यूबचं सेटिंग चेंज करते, व्हिडिओमध्ये वॉटरमार्क टाकायचं आपला फोटो, ते करते.
ओके, मग तुम्हाला माझा फोटो देतो एकदम असं स्टायलिश केसा रंगवलेला फोटो देतो तर लावा.
हे बघ ना, मी काढलेत ना तुझे फोटो, बघायचेत का तुला?
बघू माझे फोटो बघू. Let me see my photo. हा तुमचा आहे बाबा.
अरे अरे, हा कुठून आला?
हा पण मी नाही आहे.
देते ना तुझा फोटो देते. अरे टेन्शन काही घेतो, दिसला का?
हा माझा फोटो नाही.
मग कोण आहे हा?
हा मी नाही.
हा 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 हा
मी तर अजिबातच नाही. हा अजिबात नाही. माझे दात तुटलेले नव्हते लहानपणी.
बघ बघ बघ, हा बघ, हा मस्त फोटो आहे. ओ क्या बात आहे.
हे काय
हा माझा फोटो आहे.
काय शायनिंग.
हा कोण आहे?
हा मी आहे.
काय शायनिंग मारता राव.
हे कोण आहे?
आम्ही आहे. नाही नाही, हे मी नाही. हम नहीं पहचानते आपको. हाँ, इनको पहचानते हैं हम, इनको नहीं पहचानते, इनको पहचानते.
ह्याला ओळखतो का?
ओळखतो ना,
ह्याला ओळखतो का?
ओळखतो, सगळ्यांना ओळखतो याच्यात.
थांब, आपण तुझे फोटो काढू. हे तर माझे आहेत सगळे.
माझे फोटो खालच्या बाजूला गेले ना दोन चार.
दोन चार गेले नाही, बघ नाही आहेत. फोनवर बोलतोय, शायनिंग मारतो काय रे?
कोणासोबत बोलत होतो?
असंच तुला फोटो काढायचे होते. हे पाच गणितले व्हिडिओ बनवतो.
किती हँडसम दिसायचो यार मी लहानपणी. दुसरीचा फोटो आहे ना हॉस्टेलचा.
हा.
मी कसा एवढा गोंडस होतो, हॉस्टेलमध्ये होतो मी तेव्हा, दुसरीला होतो, दुसरीला. हा माझा बेड नाही, हा माझ्या मित्राचा बेड होता. माझ्या बेडवरती मम्मी बसलेली. मला आता आमचा लॅपटॉप खराब झाला ना स्पीकर याचा, म्हणून ऐकू नाही येते काय बोलतोय मी तिथं. मी सगळे व्हिडिओ माझ्या फोनमध्ये येईन आणि एकदा ना अपलोड करेन.
पंचगणी इंटरनॅशनल
इथं होतो मी दुसरीला. हे माझ्या वर्गातले.
बर्थडेला केक कापलेला.
हा माझ्या बड्डेचा फोटो आहे. फक्त एकदम डाकूसारखा दिसतोय मी त्याच्यात.
अभ्यास करताना
लहानपणापासूनच मी अभ्यासू आहे बाबा. काय याच्यामध्ये मला गायबच करून टाकला. आत्ता कसं ब्लेझर विझर घातलेला मुलगा आहे, बघितलं का? एकदम टापटीप राहतो मी.
तुला भेटायला आले होते मी.
ब्लेझर आहे होता माझ्याकडे, ब्लेझर. हे काय
हे मला लागलेलं काय माहिती कधी लागलेलं.
सलाईन लावलंय ते.
सलाईन लावलेलं. हे बघ पाच गणीचं. ही छत्री माझी फेवरेट छत्री तुला दिली होती.
एक मिनिट,
तुझा मित्र आवाज देतोय.
माझा मित्र आवाज होता. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, आता लॅपटॉप सध्या तर मी क्लासला चाललो योगाच्या, म्हणून तुम्हाला आल्यावरती मी माझ्या सगळे फोटो असे लाईनशीर दाखवेन. किंवा एखादा पर्टिक्युलर एक दोन मिनिटाचा व्हिडिओ बनेल तर मी तुम्हाला माझे सगळे फोटोज दाखवेन, सगळे व्हिडिओज दाखवेन. सो त्यासाठी वाट बघा, येईल एखाद दिवस ब्लॉग येणार नाही पण तो व्हिडिओ येईल, ध्यानात ठेवा, येईल. आता मी क्लासला जातो, मी झालो लेट. सात सात वाजत आलेत आणि काही आमचे फॅमिली फोटो आहेत जे मी सगळीकडे शेअर केलेत, म्हणजे मामा मामी सगळ्यांना पाठवलेत. तर मामा मामी बघितले नसतील फोटो तर फोटो बघा, मला फोन करा आठवणीने. Contact us for more photos. That was soft copy, I will give you hard copy. Only five thousand rupees per photo per person. बघा एकदा पप्पा कसे बिचारे घरी येऊन पण काम करतायत. सकाळी लवकर जातात, रात्री उशिरा येत आहेत,
गरीब नाही ते ठिसूळ आहेत.
पण ते बिचारे मेहनत बघा किती करतायत. आता पण लॅपटॉप उघडून काम करतायत बघा.
मग मी मेहनत नाही करत का?
नाही बाबा,
प्लॅन बनायला बघ माझा.
कसलं?
सांगा काय काम आहे?
सांगतो ना काय, मला ना हा मेल ना कॉपी पेस्ट करून दुसऱ्या ठिकाणी पाठवायचा, कसं करायचा ते कशाला दाखव.
हम्म, सांगा.
चालेल.
Bye bye
काय रे, ते काम करतोय ना जरा.
bye bye.
काय रे? काम करतोय, काम करतोय, ह्याच्यावरती काम करतोय.
Shiv, ए शिव, शिव, काय करतो तू? नेट गेलं, मग मी फोन करू का नेटवाल्याला? हा, काय बघायचंय तुला?
काय बघायचं?
मासा बघायचंय. मासा,
माशा.
माशा, माशा बघायचा आहे.
काय माशांबेर ना?
अं, तू इथे येतो का बदलापूरला?
हा.
बदलापूरला येतो का बघायला? इथं नेट आहे.
आत्याच्या इथं आहे मी.
येतो का? नाही का? आ?
बोल, आत्या बघ काय बोलतात.
हा, ठेवते ठेवते, बाय बाय.
शिव
कट कर,
दादा आवाज येतो.
कट कर, कट कर. हा, बाय बाय, कट कर फोन.
का बाई, मला बोलायचं ना.
बोलायचं तुला?
शिव.
घे.
राहू दे, करा.